मराठा उत्कर्ष मंडळाचा कार्यक्रम आहे.
सांस्कृतिक प्रोग्राम चालू आहे. खूप मस्त मस्त डान्स करतात.
मंडल शाकुंतलम हॉल, जिथे आमचं लग्न झाला होता.
शाकुंतलम हॉल.
गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Kavish. तर मित्रांनो, जसे की तुम्हाला माहिती आहे, आपला accident झाला होता आणि त्यासाठी आज मी सकाळ सकाळच निघून आलेलो आहे. आपलं गाडीचं काम करायचं आहे आणि इथे बघूया किती आपल्याला खर्च येतो ते. मला तर वाटतंय आता हेडलाईटचं काम निघालेलं आहे आणि पाणी पण त्याच्यामध्ये राहत नाही वॉशर फ्लूडमध्ये, म्हणजे ती पण टाकी मला वाटतं गेलेली आहे. बघूया, आपले मेकॅनिक आहे तिथे, त्यांना दाखवायचं आहे. ते पण आपल्या गावातलेच आहेत, सुभाष शेठ. चला सांगूया त्यांना, दाखवूया आणि मग बघूया पुढे काय होतं ते. सुभाष सर, तुमचं नाव काय हो पूर्ण?
सुभाष येद्रे.
यत्रे.
हां.
तुमचं गाव कुठलं होतं म्हटलेले?
हां.
गाव कुठलं? तिसंगी नाही, आपलं राजापूर.
नाही, राजापूर.
राजापूरचे कोकणातले आपले भाऊ आहेत तिथे. तर अहो सांगा, काय किती खर्च येते आपल्या गाडीला आता?
हे 10,000 एक रुपये.
काय एवढं खर्च होणार?
10,000 एक. मग लाईट लाईट बस पॅनल बिनल सर्व होणार ना.
बघा एकदा काहीतरी.
पत्र्याचं काम आहे, त्याला काय काम करणार, काहीच करू शकत
म्हणजे 10 एका ह्याचं सगळं headlight वगैरे भेटू म्हणजे.
नाही. हा 10 हेडलाईट, डब्बा, आतमध्ये काय असं तुटलं आहे, बंपर पेंटिंग, हे पेंटिंग, ते मडगाड पेंटिंग व्हायला लागेल ना.
पेंटिंगचं बघूया थोड्या टायमाने.
हां, मग
आता काय बघूया सध्या तरी काय होतं ते.
चालेल, ठीक आहे.
हा, आता कुठे जायचं? पत्र्यावाल्याकडे.
पत्र.
भाई लोग, headlight भेटलेली आहे आपल्याला. आपले भाऊ पण आपल्या सोबत आहेत. फायनली कुर्ला मार्केटमध्ये फिरून फिरून आपल्याला भेटलेली आहे headlight. चला नंतर सांगतो कॉस्टिंग किती आहे, जरा इथनं निघूया आपण बाहेर. तर फायनली आपण घेतलेला आहे गाडीचा सामान, हॉर्न पण घेतलेला आहे आणि एक मोटर बघा, दाखवा हो जरा.
अरे सामान आणून दे.
ही मोटर आहे जी आपली खराब झाली होती, ती नवीन घेतलेली आहे. हाय सस्ता मिला है अपने को, सस्ता मिला है ना?
क्या सस्ता मिला है.
सस्ता मिला है.
खुश है हम, खुश है.
हाँ, खुश है, खुश है हम. अभी देखते हैं आगे का और कितना खर्चा होता है वो. चला बघूया. फायनली काम झालेलं आहे आपलं. headlight आपण सेकंडमध्ये टाकलेली आहे आणि ती हे headlight आपण आणली होती, ती पण जरा चुकीची झाली, ती पण बसत नाहीये, तिचा काहीतरी प्रॉब्लेम झाला. मग तिथे पप्पूबाई होते, त्यांनी आपल्याला इथं बसून दिले. बघूया आता काय होतं ते पुढे. आता ऑइल विल बेसिक चेकिंग चालू आहे, मग जाऊया आपण.
एक कार्यक्रम आहे, तिथे आम्ही तिघी जणी चाललोय. सगळ्यांनी आम्ही पिंक पिंक कलरच्या साड्या घातल्या बघा.
तुझी नाही आईची सेम.
Finally we are reach to destination. इथे मस्त डेकोरेशन आहे आणि इथे चालू होतं आमचं लग्न. Maratha Utkarsh वार्षिक स्नेह संमेलन आणि इथे आमची आई आणि मम्मी एंटर करत आहेत. सगळ्याजणी एकदम छान छान रेडी झाले आहेत. Let's go inside. छान दिसत आहे.
Thank you.
वा वा वा, गणपती बाप्पा मोरया.
सुधीर शंकर पालकर, सुधीर शंकर पालकर यांची 37 वर्ष त्यांनी कार्यरत दिलेले AES स्कूलमध्ये मराठीचे शिक्षक म्हणून निवृत्त झालेले आहेत.
इकडे सत्कार समारंभ होत आहे आणि इथे आम्ही बसतो आहे. हा चालेल. मम्मी आणि मी आम्ही हळदी कुंकू घेऊन येतो आणि तोपर्यंत आई इथे बसली आहे.
त्यांनी आपल्या मंडळाकरता भरपूर मोठं योगदान दिलेले आहे. तसेच गणपती तुकाराम पाटील यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
इथे हळदी कुंकाचा कार्यक्रम सुरू. इथे आम्हाला हळदी कुंकाला वाण भेटला आहे मस्तपैकी. माझ्या साडीला मॅचिंग भेटलाय. एक गुलाब, तिळगुळ, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आणि हे माझ्या साडीला मॅचिंग ब्रॉच. काय तिळगुळ पडला तुमचा? काय नाही का हा खाऊ मग आपण.
रामचंद्र माधव जाधव, रामचंद्र जाधव.
हे घ्या, हा खाऊ आपण. हे मला ब्रॉच मस्त भेटलाय मला साडीला मॅचिंग. हेअर
मला ते तुला
महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती राजर्षी शाहू महाराज की.
एक एक कार्यक्रम संपत आला, पण अजून हे काही यायचं नाव घेत नाहीयेत. आम्ही कधीची वाट बघतो यांची, आता कधी येतात काय माहिती. आई स्माईल करा, स्माईल हसा.
असू कशाला?
अहो राजे हो जिर राज रह जी जी, अहो राजे हो जिर राज रह जी जी, अहो राजे हो जिर राज रह जी जी.
चला शिवा शिवा
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.
परफॉर्मन्स चालू झाले आता.
सगळी लोक आता उठतायत कारण इकडे जेवायची लाईन चालू होती आहे, त्यामुळे काही शूट करायला भेटत नाही. It's okay. सुरू होत आहे कोली डान्स, कोली डान्स.
फायनली गाडी ठीक झालेली आहे आणि मी आणि पप्पा आलेलो आहोत हॉलवरती. इथे कार्यक्रम आहे, चला बघूया आपण. पप्पा आणि मी आता एकटे ऑलरेडी कवी आणि पुढेच आहेत, तर चला बघूया पुढे डान्स चालू आहे इथे. अरे वा वा वा, चला. हो नमस्कार, बरे आहेत ना?
अस्सल कोळी ठसका आणि मॉडर्न बीट्स हे एक नंबर सादरीकरण, मनापासून कौतुक वाटतं.
हो भाई साहब, ये मस्त फुल झालं. मराठा उत्कर्ष मंडल,
सभागृहात उपस्थित सर्व प्रेक्षकांना माझी नम्र विनंती आहे की सर्वांनी
मराठा.
आम्ही इथे लाईनीत थांबलोय आणि हे आता येत आहेत.
हे लोक इथं उभी राहिलेली आहे, तिथे काय उभे राहिले हो? पप्पा आलेत ना, पर पप्पा जातील लवकर. अरे वा वा वा,
पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कवी
आपले Kavish. तर मित्रांनो आपण आलेलो आहोत आता कुठे, तर मराठा उत्कर्ष मंडल शाकुंतलम हॉल, जिथे आमचं लग्न झाला होता.
शाकुंतलम हॉल.
आणि आज इथे आहे काय तर मराठा उत्कर्ष मंडळाचा कार्यक्रम आहे, तर तिथे आपण आलेलो आहोत.
सांस्कृतिक प्रोग्राम चालू आहे, खूप मस्त मस्त डान्स करतायत, भाषण पण खूप छान झालं.
येस, तर चला करूया एन्जॉयमेंट. पुढे बघूया काय काय चालू आहे ते. काय बोलते कवी?
ये
यो एंट्री येताच आम्ही थांबलेलो आहोत जेवणाच्या लाईनीमध्ये.
जेवणाच्या लाईनीत आम्ही उभे आहोत.
बरं, कवी ऑलरेडी आली होती. हे येस, आम्ही लेट आलेलो. तर आता बघूया, चला. तिकडे जायचं.
आईला इथे चेअर बसली आहे मस्तपैकी आणि आम्ही लाईनीत उभे आहेत. ओके.
हॅलो, हा सागर भाऊ.
या इनका फोन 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 खत्म ही नहीं होता है. जेवण अगदी मस्त आहे. पुरी भाजी, बटाट्याची भाजी, फ्लावर बटर, मिक्स व्हेज.
आणि खूपच छान जेवण आहे आणि आम्ही आता जेवत आहोत. इकडे मम्मी, आजी, मम्मी आणि पप्पा सुद्धा आहेत.
इकडे आई आणि मम्मी.
पप्पा माहिती नाही कुठे थांबलेत, ते आतमध्येच आहेत. बघूया, कार्यक्रम पण पूर्ण आपल्याला बघायचा आहे. कार्यक्रम पण आपल्याला पूर्ण बघायचा आहे, तर बघत राहा, स्टे ट्यून मित्रांनो.
Bye bye.
सांस्कृतिक कार्यक्रम सुरू झालेले आहेत आणि आम्ही इथं आलेलो आहोत.
महिलांसाठी सूचना आहे, ज्या कलाकार महिला असतील किंवा हळदी कुंकवासाठी ज्यांचं राहिलेलं आहे त्यांनी हळदी कुंकू करून घ्यायचं आहे.
आम्ही जेवण करून आलेलो आहोत आणि आता बसलो इथे. मम्मी, आजी सगळेजण.
फक्त 9:30 वाजेपर्यंत चालू राहील.
सांस्कृतिक कार्यक्रम सुरू झालेले आहेत.
काही गाणी वेळेच्या बंधनात अडकत नाही, ती काळाच्याही पलीकडे जाऊन आपल्या मनात घर करतात.
येस, आजचं जेवण पण सुद्धा झालेले आहेत. आणि ते काकी बघा, आरुषची मम्मी वारणामध्ये राहत होते ते मम्मी आणि आई आहे ते.
गदिमांचे शब्द आणि बाबूजींचा अमृततुल्य स्वर यांचा एक सुरेख संगम.
चला, ते ताई ओळखीचे आहेत. हे बघा, हे जे आहेत ना उभे, त्या ओळखीचे आहेत. त्यांनी जस्ट आम्हाला बोलले की आम्ही सिंधुदुर्गचे आहोत, परब आहेत, परब. आणि कार्यक्रम सुरू झालेला आहे मस्त असा. मराठा उत्कर्ष मंडळ. आमचे पारिजातचे संजय परब, एक्स पारिजातले परब काका, मस्त.
Ex पारिजातचे. त्यांची फॅमिली आणि ते खूपच जास्त सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्टेड असतात आणि खूप खूप भारी फॅमिली आहे त्यांची.
येस, खूप खूप भारी एकदम. आता भरपूर टायमाने आम्हाला भेटले ते.
आणि आता ते गाणं बोलणार आहेत, गाव सुटना.
एक नंबर. बघूया आता.
पॉज करा ना.
कस सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना.
काय गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
बंद गळ्यामंदी मातंग, जो तो आहे राणी आपल्या धुंदीमध्ये दंग. माणसाने माणसाचे सोडले कारंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना.
हो म्हणलं मंडपदारी केलं थाट माट, ये ग गोंधळाला अंबा सोडून पाले घाट. काळोख अंधाराची अंबाबाई असली जरी रात, दिवटीचा प्रकाश आई झाला लखलखाट. लागली आस आई तुझा लळा लागला, लागली आस आई तुझा लळा लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
तर मित्रांनो चला, कार्यक्रम संपलेला आहे आणि आता आपण निघत आहोत तिथनं. तर मित्रांनो, love your life, live your dreams.
Live your dreams. Bye bye.
मिलते हैं Next vlog मध्ये. मम्मी पण आणि आजी पण निघालेले आहेत. चला जाऊया आपल्या गाडीमध्ये आणि निघूया आपल्या घरामध्ये. हा? नाकातनं पाणी यायला.